ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ऐकणार आहोत एका गरीब पण निस्वार्थ भक्ताच्या भक्तीची अशी कथा, जी स्वतः भगवान शंकराला प्रकट व्हायला लावते. एका लहानशा गावात Haridas नावाचा गरीब ब्राह्मण राहत होता. त्याचं घर खूप छोटं, अंगणात फुलझाडंही नव्हती, पण त्याचं मन मात्र श्रद्धेने भरलेलं होतं. दररोज तो जंगलात जाई, एका झाडाखाली असलेल्या छोट्याशा शिवलिंगावर फुले, जल अर्पण करी आणि म्हणत असे, शंकरा, माझ्याकडे काही नाही, पण माझं मन तुझंच आहे. गावातल्या श्रीमंत लोकांना हे हास्यास्पद वाटायचं. एकदा एका व्यापाऱ्याने विचारलं, काय रे ब्राह्मणा, एवढी पूजा करतोस तरीही तुझं जीवन बदलत नाही. Haridas हसला आणि म्हणाला, शंकर माझी परीक्षा घेत आहेत, पण मी हार मानणार नाही. त्या रात्री Haridas झोपला आणि स्वप्नात त्याला भगवान शंकराचे दर्शन झाले. शिव म्हणाले, Haridas, तुझी भक्ती मला भावली आहे. उद्या सकाळी तू जिथं रोज पूजा करतोस तिथे तुला एक सोन्याचं नाणं सापडेल. सकाळी Haridas झाडाखाली गेला आणि आश्चर्य, शिवलिंगाखाली खरंच एक सुवर्ण नाणं होतं. पण ते नाणं त्याने स्वतःसाठी वापरलं नाही. त्याने त्या पैशातून एक छोटं मंदिर उभारलं, जेणेकरून गावातले सगळे लोक रोज येऊन शिवाची पूजा करू शकतील. ते पाहून व्यापारीही आश्चर्यचकित झाला. त्याने विचारलं, तुला संपत्ती मिळाली, तरी स्वतःसाठी काहीच उपयोग केला नाही. Haridas म्हणाला, ही संपत्ती मला शिवाने दिली आहे, त्याचा उपयोग फक्त मी त्याच्यासाठीच व्हायला हवा. भगवान शंकर पुन्हा प्रकट झाले आणि म्हणाले, Haridas, तू खरा भक्त आहेस. आजपासून तुला कधीच दुःख जाणवणार नाही. हरिदासाचं आयुष्य बदललं, पण त्याचा नम्रपणा, भक्ती आणि सेवा यामध्ये कधीच फरक पडला नाही. ही कथा आपल्याला शिकवते की भक्तीला धनाची, दर्जाची किंवा दिखाव्याची गरज नसते. भक्ताचं हृदय शुद्ध असेल तर शंकर स्वतः भगवान प्रकट होतात. ओम नमः शिवाय. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.